आज आपण बघणार आहोत भेंडीची भाजी कशी तयार करायची ते. तर सर्वप्रथम आपण भेंडी चिरून घेऊयात. तर मी दोन पद्धतीने भाजी करते. एक या भेंडी गोल चिरायच्या आणि त्यानंतर त्या मिरची, हळद, हिंग टाकून फोडणी घालायच्या. आणि दुसरी पद्धत म्हणजे मसाला भेंडी जी भरून करतात. तर अशा दोन्ही पद्धतीच्या भेंडी मी चिरून घेणार आहे. तर ज्या भेंडी मला छोट्या आकारात पाहिजे त्या एकीकडे ठेवणार आणि ज्यांची साईज लहान आहे त्या एकीकडे ठेवणार. तर ही भेंडी साईजनी लहान आहे तो मी इकडे ठेवते. तर अशा पद्धतीने सगळ्या भेंड्या मी कापून घेते. आता इथे दोन दोन तीन तीन भेंडी घ्यायच्या आणि ह्या अशा चिरून घ्यायच्या गोल पद्धतीमध्ये. आणि खाली बघायचं की त्या किडक्या तर नाही आहेत ना, म्हणजे आपल्याला पॅरलली काम करता येतं. ह्या मिरचीमध्ये फक्त मी हिरवी मिरची टाकणार आहे ह्या भेंडीच्या भाजीमध्ये. ही आपली 1.5 पाव मिरची आहे, मिरची नाही सॉरी भेंडी आहे. लगेच आपल्या ह्या भेंडी काय करते मी, झोपण्यापूर्वी ह्या भेंडी स्वच्छ धुवून चॉपिंग बोर्डवरती वाळत ठेवते. त्या पूर्ण सुकल्यानंतर सकाळी पुसून घेण्याची काही आवश्यकता होत नाही आणि आपली भेंडीची भाजी चिकटसुद्धा होत नाही, कारण ओलसर जर भेंडी राहिली तर भेंडीची भाजी चिकट होते. तर हार्डली ही भेंडी कापायला आपल्याला 3 ते 4 मिनटं लागतात. तुम्हाला प्रॅक्टिस नसेल असं उभं कापण्याची तर तुम्ही चॉपिंग बोर्डवरती कापू शकता, पण त्यात किडकी भेंडी आलेली कळत नाही, म्हणून मला पहिल्यापासून अशीच सवय आहे. आपली गोल भेंडी चिरून झालेली आहे. ही भेंडी मी अशी चिरते आणि ह्याचे पुन्हा 2 भाग करते, म्हणजे बाईट साईजची भेंडी होऊन जाते. तर ही पण भेंडी अशाच पद्धतीने चिरून घेते. आता मी चिरून घेतलेली जी उभी भेंडी आहे ती दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवते, कारण त्याची आपल्याला एक वेगळी भाजी करायची आहे. आणि ही जी भेंडी आहे त्याबरोबर मिरच्या लागणार आहे, त्या देखील मी कट करून घेते.
ही भेंडी कधीही चिकट होत नाही. मी तुम्हाला एक सिंपल ट्रिक सांगणार आहे, ती तुम्हाला लगेच जमणार नाही, तुम्हाला 2-3 वेळेस भेंडीची भाजी करताना ती वापरावी लागेल आणि मग अंदाज आल्यानंतर तुम्हाला ते सोपं जाईल की नक्की टेक्निक काय आहे. तर आपण आता कढई तापत ठेवू. आता आपण गॅस चालू करूयात आणि कढई तापवून घेऊयात. तेल टाकतेय मी. तेल छान तापलेलं आहे. आता आपण गॅस बारीक करूयात, इतका वेळ मोठा होता. आता जिरे टाकूयात, त्यानंतर हळद आणि लगेचच हिरवी मिरची. हिंग देखील तुम्ही टाकू शकता, हिंगामुळे पण छान लागते ही भेंडी. आणि मिरची आपण थोडी परतून घेऊयात. आता गॅसची फ्लेम थोडी मोठी केलेली आहे, मीडियम. आता आपण भेंडी टाकूयात आणि छान परतून घेऊयात. गॅसची फ्लेम आता मी पूर्ण मोठी केलेली आहे. ही भेंडी हार्डली 5 मिनिटात होते. तर गॅसची फ्लेम मोठी केल्यामुळे ह्या भेंडीला सगळीकडून तेल लागेल. आणि ह्याच्यात मीठ आत्ता नाही टाकायचं आहे, पूर्ण भेंडी आपली शिजून झाली की त्यानंतर मीठ टाकायचं आहे. तर मोठ्या फ्लेमवरती मी हिला छान परतून घेतीये. ही जी टेक्निक आहे ती तुम्हाला 2-3 वेळेस अप्लाय करून बघावं लागेल, मग तुमचा विश्वास बसेल आणि तुम्हाला जमेल सुद्धा. साधारण 1 मिनिटभर ही भेंडी मोठ्या फ्लेमवरती गॅसच्या परतून घेतलेली आहे. आता आपला मेन ट्रिक आहे जी माझी आई नेहमी वापरते आणि तिच्याकडूनच मी हे शिकलेली आहे, ज्यामुळे आपल्या भेंडीचा रंग सुद्धा बदलणार नाही आणि भेंडी चिकट सुद्धा होणार नाही. तर आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवतीये आणि गॅस बंद केलाय. तर आता अशा पद्धतीमध्ये इथे भेंडी 3 मिनिटं अशीच वाफ त्याच्यात मुरू द्यायची आहे आणि मग आपण बघूयात. एक्झॅक्टली 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण उघडून बघूयात.
तर तुम्ही बघू शकता भेंडीचा रंग जसाच्या तसा राहिलेला आहे. आता तुम्ही एखादी भेंडी अशी दाबून बघा, मी तुम्हाला दाखवते ती किती आरामात कट होतीये. म्हणजे आपली भेंडी छान शिजलेली आहे. तुम्हाला जर वाटलं की ही कच्ची आहे थोडीशी, अजून होणं अपेक्षित आहे, तर तुम्ही परत एकदा मोठ्या गॅसवरती तिला परतवून घ्यायचंय. आता हे बघा, ही ॲक्च्युली झालेली आहे पण थोडीशी कसर राहिलेली आहे, त्यामुळे मी परत गॅस पेटवलेला आहे. काय होतं, आपण नेहमी करतो त्यामध्ये एक फ्लो असतो. रेसिपी शूट करायची म्हटलं की काहीतरी मिस्टेक होतच असते. तर आता मी परत एकदा, मला असं वाटतंय की थोडंसं ह्याच्यात म्हणजे कच्चेपणा आहे. तर आता पुन्हा एकदा मोठ्या गॅसवरती मी भेंडी हे केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता ॲक्च्युली ती तुटतीये, म्हणजे शिजलेली आहे, पण नवीन नवीन ह्याचा अंदाज येत नाही. अजूनही आपण आपल्या भेंडीला मीठ टाकलेलं नाहीये. बरं, आपण मगाशी जी वाफ दिली होती तर ते झाकण जर लवकर नाही काढलं तर भेंडीचा रंग थोडा बदलतो. आता परत एकदा गॅस बंद करते, झाकण ठेवलेलं आहे आणि 1-2 मिनिटं वाट बघूयात. आता आपण दुसरी वाफ पण घेतलेली होती, तर आता मीठ टाकूयात. दुसरी वाफ घेतल्यामुळे त्याचा रंग बदललाय. तर आता आपण हे मिक्स करूयात आणि काढून घेऊयात. तर अशा सिंपल पद्धतीने आपली भेंडीची भाजी तयार आहे.